नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की उद्या एक भव्य दिव्य ओपनचं मैदान, जंगी मैदान मित्रांनो उद्या संपन्न होणार आहे होतं. पण नक्की ती मैदान होणार आहे का नाही होणार, कारण की पावसामुळे, कारण की या मैदानामध्ये सर्व प्रेक्षक, सर्व गाडा मालक या मैदानाची आतुरता सर्वांना होती आणि ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉप नंदी आपल्या दिसणार होते. तुम्हाला माहिती आहे सर्व टॉपचे नंदी ह्या मैदानामध्ये दाखल होणार होते उद्या. तर नक्की मैदान होणार आहे का नाही, पण आता सध्या मित्रांनो ह्या साईडला म्हणजे जोगवडी येथे मित्रांनो खूप पाऊस चालू आहे आणि त्या फाट्यात मित्रांनो पाच वाजल्यापासूनच, संध्याकाळच्या पाच वाजल्यापासून मित्रांनो इतका पाऊस चालू आहे, त्यामुळे ही मैदान कॅन्सल करण्यात आलेलं आहे. तर ही मैदान मित्रांनो कॅन्सल झालं आहे. सर्व प्रेक्षक या मैदानाची आतुरता बघत होती आणि खूप कमेंट होते की आपल्याला काय काय तर लाईव्ह केव्हा येणार आहे, लाईव्ह केव्हा निघणार आहेत, गट केव्हा निघणार आहेत, तर दादा तुम्ही सांगा सांगा. तर हे मैदान मित्रांनो झालं नाही, कारण की थोड्या वेळात पण मित्रांनो एक अपडेट पडली मैदान रिपोर्टरवर की की मैदान हे कॅन्सल झालं आहे, कारण की सर्व प्रेक्षक मित्रांनो या मैदानाची वाट बघत होते, पण हे मैदान पावसामुळे कॅन्सल झाले. कुठेतरी असं वाटतं की पाऊस नव्हता व्हायला पाहिजे, कारण की सर्व प्रेक्षक मित्रांनो सर्व नियोजन केलं होतं आणि चांगले मित्रांनो टॉप टॉप नंदी तुम्हाला माहितीच बाहेरनं बाहेरनं मित्रांनो आलते छत्रपती संभाजीनगरचे, इकडून पण मित्रांनो नंदी ह्या मैदानामध्ये उद्या दाखल होणार होते, पण त्यांचं पण मित्रांनो कुठेतरी पेट्रोलचा खर्च असेल वगैरे सर्व जेवणाचा उद्याचा मित्रांनो मैदान कॅन्सल झाल्यामुळे उद्या सगळं त्यांचं मित्रांनो थोडंसं खर्च मित्रांनो फुकटच झाला आहे, वायाचा गेला असेल, कारण की तुम्हाला माहिती आहेच हे मैदान मित्रांनो टॉपचंच होतं. आपला चिमणे पण या मैदानामध्ये दाखल होणार होता होता होत्या मित्रांनो, पण उद्याचं मैदान हे कॅन्सल झालेलं आहे आणि पुढची तारीख बघूया नक्कीच मित्रांनो लवकरच जाहीर होईल. आणि काही काही प्रवेश फी मित्रांनो दिली ना तर ती पण प्रवेश फी उद्यापासून ती महागारी देण्यात येणार आहे. तर एवढीच आजची अपडेट होती की नक्कीच उद्याचं मैदान होणार आहे का नाही, पण उद्याचं मैदान आपल्याला मित्रांनो उद्या होणार नाही पावसामुळे. इकडे खूप पाऊस चालू आहे, प्रचंड पाऊस चालू आहे आणि अख्खीकडे सगळीकडे चालू आहे मित्रांनो आता पाऊस. पण सर्वांना आतुरता होती की नक्की मैदान होईल का, पण हे मैदान मित्रांनो होणार नाही, कारण की पाच वाजल्यापासून मुसळधार पाऊस इतका चालू आहे इकडं, ते प्रमाणच नाही मित्रांनो, इतका पाऊस चालू आहे. त्यामुळे उद्या सर्व फाटे आहे ना सर्व पाण्याने भरलेले आहे, सर्व पाणीच आहे फाटेत, त्यामुळे उद्या मैदान मित्रांनो कॅन्सल करण्यात आलेलं आहे, उद्या मैदान होणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या मैदानामध्ये नंदी कोणतेच दिसणार नाहीत, कारण की मैदानच होणार नाही तर नंदी कशाला येते मित्रांनो. त्यामुळे आणि आजचं मैदान मित्रांनो उद्याचं मैदान चांगलंच होतं आणि चांगलं टॉपचंच होतं, तुम्हाला माहिती आहे ओपनचं मैदान होतं, ज्यामध्ये जंगी मैदान उद्या झालं असतं, पण पावसामुळे सगळं मित्रांनो फिसकटलं आणि सर्व मित्रांनो दुःख वाटतंय की मैदान उद्या होणार नाही, कारण की सर्व प्रेक्षक ह्या मैदानाची आतुरता बघत होती, सर्व वाट बघत होती. ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे टॉपचे नंदी आहेत ना, तर टॉपच्या पायऱ्यात उद्या दिसणार होते. त्यामुळे खरंच उद्या मित्रांनो खूप म्हणजे खूप भारी वाटलं असतं आपल्याला सर्व टॉपचे नंदी टॉपच्या पायऱ्यात आणि त्यांची लढत बघायला. पण काय मित्रांनो आज पाऊस खूप झाला, त्याच्यामुळे मैदान कॅन्सल करण्यात आलं आहे. तर आज एवढीच व्हिडिओ होती की मैदान कॅन्सल झालं आहे. तर चला मित्रांनो आजची एवढीच व्हिडिओ होती. जय महाराष्ट्र, जय शिवराय.